गेल्या बारा दिवसांपासून ठाणे शहरातील गावदेवी मैदानात सुरू असलेल्या आंबा महोत्सवाचा काल सांगता समारंभ झाला. काल आमदार श्री संजय केळकर आणि श्री राजेश तावडे यांच्या उपस्थितीमध्ये या आंबा महोत्सवाची सांगता झाली. यावेळेस मोठ्या संख्येने आंबा प्रेमी नागरिक उपस्थित होते. गेल्या सतरा वर्षांपासून आमदार श्री संजय केळकर यांच्या पुढाकाराने आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात येतं. आंबा उत्पादक शेतकऱ्यांना योग्य भाव मिळावा, त्यांना चांगल्या प्रकारचं मार्केट मिळावं या दृष्टिकोनातून आमदार श्री संजय केळकर संस्कार या संस्थांच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला यंदा देखील मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. अगदी पहिल्या दिवशीपासून ग्राहकांनी या संपूर्ण कार्यक्रमाला भेट दिली आणि या ठिकाणी येऊन आंबा विकत घेतल्याचं आमदार श्री संजय केळकर यांनी Thane Vartamanशी बोलताना सांगितलं. आंबा उत्पादक शेतकरी आणि ग्राहक यांना एकत्र आणून आंबा आंब्याच्या उत्पादनाला चांगल्या प्रकारचा भाव मिळावा या दृष्टिकोनातून या संपूर्ण चळवळीचं आयोजन करण्यात येतं असं देखील श्री केळकर यांनी सांगितलं.
संस्कार आणि कोकण विकास प्रतिष्ठान आयोजित या आंबा महोत्सवाचा हा शेवटचा दिवस. गेले दहा बारा दिवस उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला ठाणेकरांचा, खूपच चांगला प्रतिसाद होता. जवळजवळ चाळीस आपले स्टॉल होते आंबे आणि कोकणी प्रॉडक्टचे. ठाणेकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. असाच म्हणजे सतरा वर्षापासून तो आम्हाला असाच प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे एक जे बॉन्डिंग झालं आहे शेतकरी ते ग्राहक सतरा वाजल्यापासून, म्हणजे जवळजवळ जानेवारीपासून मला फोन सुरू होतात. म्हणजे शेतकऱ्यांचे पण फोन येतात आणि ग्राहकांचे पण फोन येतात, आंबा महोत्सव कधी सुरू होणार. तर आपले ठाणे केळकर साहेबांनी एक तारीख ठरवलेली आहे, एक ते बारा मे, त्याप्रमाणे आपला आंबा महोत्सव झाला आहे. यावेळेला जे नुकसान झालं होतं, म्हणजे फक्त चाळीस टक्केच आंबा आला होता, त्यामुळे शेतकऱ्यांचं आम्ही आवाहन केलं होतं की जास्तीत जास्त आंबा शेतकऱ्यांकडून विकत घ्यावा ठाणेकरांनी आणि त्यांना पाठिंबा द्यावा, पाठबळ द्यावं. तर त्याप्रमाणे आमच्या शब्दाला मान देऊन ठाणेकरांनी जो प्रतिसाद दिला त्याबद्दल धन्यवाद. असाच दरवर्षी प्रतिसाद द्यावा. हे ऋण जे तुम्ही आपले शेतकऱ्यांकडे जे तुम्ही केलेलं आहे शेतकऱ्यांसाठी, ते आम्ही फेडू शकणार नाही. धन्यवाद.
गोविंदराव शिंदे पाटील. गेली अनेक वर्ष मी या गावदेवी आंबा महोत्सवमध्ये येत असतो आणि बऱ्यापैकी आंबे खरेदी करत असतो. अनुभव तर मला खूपच चांगला आहे. एक रसाळ आणि ओरिजिनल फळं खायला मिळतात आणि एक अटॅचमेंट जुळले या महोत्सवाबरोबर. Thanks.
माझं नाव संदीप मुळीक. मी इथे जवळजवळ एक पाच सहा वर्ष येतो इकडे. एक्सपिरियन्स खूप चांगला होता, पाहून मला आनंद होत आहे आणि फळं वगैरे खूप चांगली आहेत तुमची इकडे. आणि शेवटचा दिवस असल्यामुळे गर्दी आता कमी आहे. तर बघूया आता नेक्स्ट टाईम पुढच्या वर्षी.
माझं नाव प्रदीप तामानेकर.
मी हा मी आंबा महोत्सवाला नेहमी येतो दरवर्षी आणि इकडची आंब्याची क्वालिटी नेहमी चांगली असते आणि नेहमीच मी वेगळे वेगळे मी घेत असतो पदार्थ. आंब्याचं रायतं म्हणा, फणसाची भाजी, जम्बो आंबा, पायरी आंबा चांगले मिळतात, क्वालिटी चांगली असते. आंब्याचं नियोजन चांगलं केलं आहे महोत्सवाचं, व्यवस्थित आहे. पार्किंग लॉटला जागा आहे व्यवस्थित, कोणीही यावं, कुठेही गाडी लावावं व्यवस्थितपणे आणि गर्दी नाही, काही नाही. सोयीप्रमाणे कुठेही काही बघू शकता, घेऊ शकता. खाण्यापिण्याची व्यवस्था पण आहे.
नमस्कार, मी विजय शांताराम मोहिते, राजापूर रत्नागिरीवरून आलो आहे हापूस आंबे घेऊन. हां, इथे एक ते बारा मे असा ठाण्यामध्ये गावदेवी मैदानला कोकण विकास प्रतिष्ठान आणि आमदार डॉक्टर संजय केळकर यांनी हा आंबा महोत्सव आयोजित केलेला आहे. मागची सतरा वर्ष हा आंबा महोत्सव या ठिकाणी होत आहे आणि मी मागची दहा वर्षापासून याच्यामध्ये सहभाग घेत आलो आहे आणि खूप छान ठाणेकरांचा प्रतिसा प्रतिसाद असतो या आंबा महोत्सवाला आणि आयोजन पण खूप चांगल्या प्रकारे केलं जातं आणि वर्षानुवर्ष याचा प्रतिसाद वाढत आहे. त्याच्याबद्दल आम त्याच्याबद्दल आम्ही समाधानी आहोत आणि खूप चांगल्या प्रकारे इथे आम्हाला रिस्पॉन्स मिळतो.
नमस्कार, धनंजय ज्ञानेश्वर गारकर. ठाण्यामध्ये आंबा महोत्सव आहे आणि चांगल्या प्रकारचा सध्या आपला धंदाचा बिझनेस चालू आहे आणि ठाण्यातील खवय्ये लोक चांगल्या प्रकारे येतात आणि चांगल्या आणि आंबा घेतला जातो आहे. आणि आपल्याकडे प्रॉपर देवगडचा हापूस आहे, पायरी आहे, रत्ना आहे, वनराज आहे, अशा सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे माझ्याकडे आंबे आहेत. बारा दिवसामध्ये जे ठाण्यातले खवय्ये आहेत ना साहेब, ते चांगल्या प्रकारे आंबा घेऊन गेलेत आपल्याकडून आणि रत्ना, पायरी, केशर अशा सगळ्या व्हरायटीज असल्यामुळे प्रत्येकाला जी जी पाहिजे ती व्हरायटी आपण त्यांना दिलेली आहे.
मुक नमस्कार, मी भालचंद्र पारकर, मुक्काम पोस्ट शिवार आंबेरे, तालुका जिल्हा रत्नागिरी, पावस परिसर. गेली सतरा वर्ष आम्ही कोकण विकास प्रतिष्ठान व संस्कार मार्फत हा आंबा महोत्सवामध्ये सहभागी होतो. माननीय केळकर साहेब आणि विनोद तावडे यांच्या संयुक्त उपक्रमाने हा आंबा महोत्सव राबविला जातो आणि पार्ले आणि ठाणे या ठिकाणी उत्कृष्ट उत्स्फूर्त परिस लोकांचा सहभाग असतो. लोक खूप आनंदाने, आतुरतेने या महोत्सवाची वाट बघत असतात आणि आम्हाला चांगला सहकार्य केलं जातं.
मी निलेश धुरी, कुडाळ पिंगुळी इथून आलो आहे आणि इथे ह्या आंबा महोत्सव हा लावला, आयोजित केला होता. हा अप्रतिम आंबा महोत्सव झाला. नाही म्हटलं तरी आमचं इथे हे प्रोडक्ट आहे, चुलीत भाजलेला काजू आहे हा घरगुती, आणि ओला काजूगर आहे, मालवणी मसाले आहेत. नाही म्हटलं तरी हा रिस्पॉन्स हा खूप म्हणजे अप्रतिम असा रिस्पॉन्स झाला की एवढं वा वाटलं नव्हतं की एवढं होईल असं, कारण आम्ही पण यंदा पहिल्यांदाच लावलेला आंबा महोत्सवाला स्टॉल, पण उत्साह बघून मला खूप आनंद झाला.
अ, माझं नाव पंकज कदम. आपला ब्रँड आहे जय भवानी. आपल्याकडे विविध प्रकारची कोकणी उत्पादने आहेत. आपले सरबत आहेत, लोणची आहेत विविध प्रकारची. आणि आज गेली बरेच वर्ष मी इथे आंबा उत्सवमध्ये लावतो आहे. मला दरवर्षी, प्रत्येक वर्षी चांगला रिस्पॉन्स, चांगला प्रतिसाद मिळत आला आहे. इवन आंबा उत्सव झाल्यावर सुद्धा आपल्याला ऑर्डर्स असतात ग्राहकांच्या.
नमस्कार, माझं नाव शुभम उगले. मला लोणावळ्यावरून आलेलो आहे. आज आंबा महोत्सवमध्ये सगळे आयुर्वेदिक औषध दुकान लावलं होतं मी. हे मला रिस्पॉन्स चांगला मिळाला आणि दरवर्षी असं त्यांनी असं एक्झिबिशन करावा. दरवर्षी आम्ही वेगळे वेगळे प्रोडक्ट आणू इथे आणि लोकांना लोकांची सेवा करू आणि धन्यवाद.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.